नमस्कार, मी Vijaya Waman. पुढे पाठ आणि मागे सपाट. फडणवीसांची अवस्था पवारांनी केली अशी, ठाकरेंनी केली की स्वतःच करून घेतली? राज्यात मागील काही दिवसांपासून अनेक गुन्हेगारीच्या घटना घडताना दिसतात. विशाळगडावरती अतिक्रमणासंदर्भात मोठी दंगल घडली, त्यानंतर बदलापूर बालिका अत्याचार आणि आता मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील घटना ताजी आहे. मालवणच्या घटनेवरून तर दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि काल परवा तर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जनतेची आणि शिवरायांची माफी मागावी लागली. या सर्व घटनांवरून महायुती सरकार पूर्णतः बॅकफुटवर आलेलं दिसतंय. भाजप प्रणित एनडीएला देशात तर महायुतीला राज्यात लोकसभा निवडणुकीत चांगलाच फटका बसला. विरोधकांनी संविधान बदलाचे फेक नॅरेटिव्ह सेट करून लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा घटवल्या, परंतु हे फेक नॅरेटिव्ह सर्वच निवडणुकांमध्ये चालत नाही. विधानसभा निवडणुकीत विरोधकांना ठोकून काढा अशा वल्गना देणारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता पूर्णतः बॅकफुटवर आले. महायुतीच्या विश्वासार्हतेला आणि त्यांच्या गुडविलला धोका पोहोचवतील अशा एका पाठोपाठ अनेक घटना घडतायत. अशातच नागपूर येथील कार्यक्रमात गृहमंत्रीपद घेतल्यापासून मला रोज शिव्याच खाव्या लागतायत अशी जाहीर कबुलीच देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच दिली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सरकारने मिळवलेल्या यशामुळे महायुती सरकार आधीच अडचणीत आलंय. त्यातच महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे महाराष्ट्रात खळबळ माजली. राजकोट येथील शिवरायांच्या भंगलेल्या पुतळ्यामुळे मराठी माणसालाही वेदना झाल्या. ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या हाती कोलीत मिळालंय. त्यामुळे या सर्व घटनांमुळे विधानसभा निवडणुकीत देखील प्रचारात विरोधक महायुतीला चांगलंच लक्ष्य करणार असं दिसून येत आहे. एकीकडे महायुती सरकारच्या कार्यकाळात एक ना अनेक अप्रिय घटना घडताना दिसतात, तर दुसरीकडे महायुतीमधील नेते मंडळीही आपल्या कृत्यांमुळे तसेच विधानांमुळे वाद ओढावून घेत आहेत. मालवण येथे शिवरायांच्या भंगलेल्या पुतळ्याच्या ठिकाणी दौरा करायला गेलेल्या आमदार आदित्य ठाकरेंसमोर केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि निलेश राणेंनी जो राडा केला तो अभूतपूर्व. केंद्रीय मंत्री असताना त्यांची वागणूक गल्लीतील टुकार गवाल्यासारखी राहिलेली आहे, मवाल्यासारखी राहिलेली आहे. आदित्य ठाकरेंना मारून टाकण्याची धमकी देण्या इतपत त्यांची पातळी घसरलेली दिसली, तर दुसरीकडे त्यांचे पुत्र निलेश राणेंनीही आपली पात्रता दाखवली. पोलीस अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्या इतपत त्यांची मजल गेली आहे आणि फडणवीस गृहमंत्री असताना पाहत राहिले हे विशेष. या घटनांमुळे महायुतीच्या सरकारमध्ये त्यांचे नेते पोलिसांसह इतर शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांवर किती दादागिरी करतायत याची प्रचिती यातून आली आहे. विशेष म्हणजे आपल्याच पक्षातील नेते पोलिसांवर धावून जात असताना गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस मात्र यावरती ब्र काढण्यास तयार नाहीत. राजकोटची घटना घडल्यानंतर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक वादग्रस्त विधान केलं. वाईटातून काही चांगलं घडणार असेल म्हणून राजकोटची घटना घडली असावी असं ते म्हणाले. यावरही विरोधकांनी सत्ताधाऱ्यांची एकंदरीतच धुलाई केली. महायुती सरकार हे शिवाजी महाराजांच्या विरोधी असल्याचं सांगत त्यांनी राजकोटवरील शिवरायांचा पुतळा हा भ्रष्टाचाराच्या मलब्यावर बनवण्यात आल्याचं सांगत या पुतळ्यामागील ठाणे कनेक्शनही हुडकून काढलं. दुसरीकडे पुतळा भंगल्यानंतर तब्बल चार दिवसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेची माफी मागितली. शिवरायांबद्दल एवढी अक्षम्य चूक झाल्यावरही शिंदेंनी माफी मागायला एवढा विलंब लावल्यानं शिवप्रेमी नाराज झाले. याबाबत अजित पवार मात्र उजवे ठरले. त्यांनी घटनेच्या दुसऱ्याच दिवशी जनतेची माफी मागत आपले सोपस्कार पार पडले. परंतु केवळ माफीवर प्रकरण थांबेल असं वाटत नाहीये. विरोधकांनी या सर्व घटनांबाबत आता मोर्चा काढत रान पेटवायचं ठरवलंय. दुसरीकडे एक घटना म्हणजे शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांची खासगी गाडी चक्क पोलीस धूत असल्याचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला. यावरूनही आमदारांसह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करण्यात आली आहे. पोलिसांना आता नेत्यांची गाडी धुण्याचेच काम उरलंय का, असा प्रश्न विरोधकांनी विचारला. महायुतीच्या काळात महिला सुरक्षित नाहीत, पुतळेही सुरक्षित नाहीत, पोलिसांचे मनोबल खच्चीकरण होत असल्याची टीका होते. शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांची गाडी सोडवण्यासाठी यवतमाळ येथील आरटीओ अधिकाऱ्यांना शिवीगाळ केल्याचा एक ऑडिओ मध्यंतरी व्हायरल झाला होता. यात ते अर्वाच्य शब्दात अधिकाऱ्याशी बोलतात. सत्ताधारी पक्षाचा आमदार अधिकाऱ्यांना अशा प्रकारे वेठीस धरत असल्यानं या सर्व घटनांमुळे महायुती समोर येत्या काळात मोठीच अडचण निर्माण होणार आहे हे स्पष्ट आहे. तिकडे आरोग्य मंत्री तानाजी सावंत हे देखील आपल्या वक्तव्यामुळे अडचणीत आले. धाराशिवच्या दौऱ्यावर असताना एका बैठकीत वृद्धांना त्यांना सार्वजनिक पाणी पुरवठ्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. त्यावर संतापलेल्या सावंत यांनी सुपारी घेऊन मला प्रश्न विचारू नका असं म्हणत त्यांना थेट बैठकीतूनच बाहेर काढलं. सावंत यांचा हा मुजोरपणा राज्यात चर्चेचा विषय ठरला. थोडक्यात काय तर सत्ताधारी पक्षांच्या नेत्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती शिरली. येत्या विधानसभा निवडणुकीत यातून महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केली जात आहे. राज्यात गजापूर, विशाळगड मध्ये एवढे मोठे प्रकरण घडले. या प्रकरणातील आरोपी फरार झाले. बदलापूरच्या शाळेत चिमुरड्यांचे लैंगिक शोषण झाले. या शाळेतील आरोपी संचालक हा भाजपशी संबंधित होता, तोही सध्या फरार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा निकृष्ट पुतळा बनवला, तो आरोपी शिल्पकार फरार आहे. तुम्ही बलात्कार करा, तुम्ही दंगली घडवा, पण तुम्ही जर आमची माणसे असाल तर बिनधास्त राहा, तुम्हाला फरार करून टाकू अशा पद्धतीने सध्या महायुतीचा कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच पुढे पाठ आणि मागे सपाट या भूमिकेमध्ये सध्या महायुतीची अवस्था झाली आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना काढा किंवा तुम्ही महत्वाच्या कुठल्याही योजना काढल्या आणि त्यामुळे कुठेतरी तुम्ही पुन्हा बॅकअप भरून काढण्याचा प्रयत्न केला तर मात्र पुन्हा मागे तुम्ही सपाट होत चालले. आताच्या घडीला असं वाटतंय की वेळ, काळ आणि महायुतीचे ग्रह तीनही गोष्टी विरोधात आहे आणि हे ग्रह फिरल्यामुळेच आता ही ग्रहदशा ठीक होण्यासाठी जेवढा काळ जाणार तेवढाच काळ हा विधानसभा निवडणुका लागण्यासाठी जाणार. ओव्हरऑल या सगळ्या विषयाचं सार. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.